अरे काय लाका तुम्ही भाकरी करता, इतक्या वेळ झालं बघतोय नुसतं 3 तासाला एक भाकर थापताला कसं धपा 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 करायच्या असतात भाकरी. तुम्ही एवढ्या बाय असून काय तुमचा उपयोग? हा म्हणजे उपयोग होतो, रागा नका बघू, चांगला उपयोग. तुम्ही तुम्ही मस्त करताय, मस्त पाठीत पीठ घेतलं. मी ह्यांचं सांगायलोय. हा
तू कर बर, तुला येते तुझं भाकरी.
काय मला वय हे बायकांची काम मी करत असतोय.
अरे इथं बसून तरी बघ कसं होतंय, दूर किती लागतंय, भाकर कशी भाजते ती.
भाकर
डोळ्यात चाललं धूर मरणाचा.
मला चॅलेंज भाकरीला.
हा, कर बरं, तुला येते का भाकरी?
भाकरी हे भाकर म्हणजे डाव्या हाताचा खेळ आहे माझ्या. भाकर भाकर काय करता?
जा बरं करून मग.
थांब करून दाखव म्हणते ना. आईला मला चॅलेंज भाकर नाही काय बांगड्या नाहीत माग साराय मला तुमच्यासारख्या.
काय बांगड्या काय माग काय सारतंय काय हातात घेतला?
सांगतोय फक्त काय करा काकी, तुम्ही जाळ घाला फक्त पटापटा. हे उठ सर
काय आता भाकरी पत्तरच होणार काय?
सर काय मग तुला काय चेष्टा वाटते का?
खरं काय? हा?
चल उठ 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 उठ.
उठ.
बरं झालं मला आराम भेटतोय. चाक चालली.
आराम नाही, चॅलेंज ठेवली
आता आता उठायचं ना भाकरी संपूस तर.
आता बघ
200 भाकरी थापायच्या त्या उठायचं.
200 ना अशा धपा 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 भाकरी थापतो.
त्याला माहिती ते लहानपणी करत होता भाकरी, करत होता का नाही?
हा लहानपणी काकीने बघितले काकी लहानपणी.
मग मी बघते की आता
ओके काय भाकरी
पांडू काका भाकरी करायला लागला बघ.
कसं भाकरी
बघा.
आता शेवटपर्यंत उठून द्यायचं नाही.
शेवटपर्यंत उठत तुम्ही.
हा, अजिबात उठायचं नाही.
अरे भाकरी म्हणजे काय असल्या भाकरी मी.
आम्हाला सांगितलं 200 भाकरी झाल्याशिवाय उठायचं नाही. आता तू पण नाही उठायचं.
अग ह्या चपात्या पोळ्या भाकरी मटण हे ते कसं आहे लोड एकट्या पडून म्हणून मी बाया बोलावल्या तर, नाहीतर एकट्याने 200-250 भाकरी थापल्या असत्या.
होय पूजा, होय होय खरं काय?
बघ की कशी टवकार हा
भाकरी केल्या मग कशा भाकरी करतात? मुरळील वाग्या नसेल.
काय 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 वाघ्या मुरे. अहो सगळा कार्यक्रम मीच केला असता, ऐका मीच केला असता.
तुमच्या.
फक्त कसं आहे एकट्या लोड नको म्हणून वाघ्या मुरे बोलायला. हा थांबा, ही काय लय अवघड आहे का भाकरी? आता तुम्हाला दाखवतो ही भाकर. भाकर म्हणजे काय भाकर असते? चाळण बिळण तसलं काय अंधश्रद्धा आहे का तुम्हाला?
नाही नाही अंधश्रद्धा आहे. चाळण नसती या.
चाळण नसते का?
हा डायरेक्ट चाळून आणलंय ती.
एक ही चाळून आणलं नाही, असं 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 पीठ घ्यायचं, ठीक आहे.
हा
हे भाकरी खाली पीठ घेतलं एवढं, हे थोडंसं असं दाबायचं, इथं ठेवलं, ह्याच्यात थोडंसं पीठ टाकायचं, ठीक आहे.
हा
हाताला थोडंसं लावायचं आणि मग असं धपायचं. एक हात इकडं एक हात इकडं. ओके
तिथं मानतो आता आता येतो.
ओके.
अरे अरे वा वा वा, काकी किती गोल केली भाकर याने.
मावशीला दाखव
अहो, ही ट्रिक आहे का ना, शेवटची भाकरी होईपर्यंत ऐका आली पाहिजे.
दोन्ही हाताने.
हा कसं होतंय
काय काय काय
काय ही ट्रिक शेवटच्या भाकरीपर्यंत ऐका आली पाहिजे.
कसं होतंय?
शेवटची? अरे सगळं पीठ धपा धपा हाणणार आहे मी. हा तुम्हाला खोटं वाटतंय?
ए जा ग ते आण जा. किती पाहिल्या पीठ आहे ते.
हा हा तुम्ही बघायचं का नाही मागणं?
ए भाकरी किती गोल केली बाहेर या बघायला येऊ का?
आता त्यांनी त्यांची जागा सोडून बघायला यावं. काय तुझं कौतिकच आहे बाया, त्यांना बसायला.
बर मी दाखवते की उचलून.
दाखव जा जा दाखव.
या का काकी भाकर
हा त्यांची पण दाखव जा की जा की जा की जा की जा की जा की.
दिसली का? हा या.
का बघा कसली भारी भाकर केली. तुमच्यापेक्षा गोल आली का नाही बघा.
हा
तुमच्या अशा गोल भाकरी केल्यात बघा मावशी बघ.
हा, तात्पुरतं वय म्हणून.
कुठे गेली हा? हा? बघ.
भारी केली का भाकर त्यांनी.
हा, मग म्हणत होते की बस बरं बस बरं. हा? कस काय भाकर केली?
हा?
सगळ्यांना दाखवून आली माझ्या भावाने भाकर केली.
जागरण गोरा.
हा.
या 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 या.
एकच नंबर.
आता कसं आहे तुम्हाला वाटल हिने आधीच पीठ मळलं होतं.
माझ्यासारखी गोल झाली पाहिजे.
मी पीठ सुद्धा मळतो, पीठ सुद्धा मळा येतं हाय का नाही काकी?
नाही हाय मी
हा
मी इथंच आहे. पूजा
हा, नाही नाही, पोरांनी करणं थोडस विशेष आहे का नाही?
टेन्शन नाही.
हा
विशेष आहे ती भाकर भाजली ही व्हायला पाहिजे.
टाकतो पण एकाच हाताने असं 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 धपकीने टाकून द्यायची.
ती जाईन मोडून.
हा काय भाजली ना?
बसणार आहे तवा मांडायला लावले.
थोडासा हार करायचा फक्त. मी काय म्हणतो,
हार नको, हार नाही पडला अजून त्याला.
ए कृष्णा,
काय करायचं, हार काढला इथं टाकला की हाराने काय होतं तुम्हाला सांगतो.
हार काढ इथं. तुझं हिथं म्हातारा संडास करताय, काढ हिथं हात.
कुठं? नाही नाही, ते हे केलं की सगळं देऊन काय
नाही अरे तिथं हारच पडला नाही पण.
कुठं? या बघ. वा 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 वा, कसं कसं हे असं पाणी लावायचं असतं बासकी.
एकच नंबर आहे बघा कस काय.
जेवढं पाणी लावल ना तेवढं माणसं गोड बोलते. ही पाणी म्हणजे भाकरीला पाणी म्हणलं मी.
पूजा आणते पीठ. पीठ आणायचं काम तुझ्याकडे.
ह्याच्यावर नको त्याला काढायला मोबाईल.
कशावर? हा मग काय, आता अख्खं गाव बघणार माझी भाकरी. आता गावातल्या सगळ्या बाया बघणार. तेव्हा किती भारी.
अरे पाणी काढते साईडला.
म्हणतात माझ्या अशा बारी पांडूने भाकर केली.
हा नाही नाही, ही होऊन जात पाणी.
नाही, बाजूला काढायचे.
नाही काढ.
ओके ठीक आहे, लय झालं पाणी काढून टाकू आपण. का
पाळ्यात घ्यायचं असतं, पाळ्यात घ्यायचं असतं.
त्याच काय नाही का असं पीठ घ्यायचं.
आता तुझं तू करणार का?
आता एक भाकर करतो की मी.
एक नाही, मी तर तिकडे जाऊन बसते आता.
हा कुठं कुठं पेटवली चूल?
तिकडे चूल पेटवली दुसरी. हे काय इकडं
मसाला नसलाय. भाकर लय जाड झाली अरे.
जाड झाली, पातळ करतो.
ती थापायची राहिली त्याच्याकडून बोलायच्या नादात.
नाही नाही नाही, मी अजून पातळ करतो. त्याला काय, कसे जाड भाकरी मटणा संग रसा चुरून खायला लय भारी लागतात.
पातळ नसते बरं का. एका भाकरी
हा ओके. आता मावशी म्हणली होती
मटण मटण खाणाराचा व्हिडिओ काढ सगळ्या.
मटण खाणारच आहे ना.
सगळ्यांचा व्हिडिओ जाणार आहे आता, सगळे युट्यूब वरती. कसं आहे, माग पुढे व्हिडिओ बघायला लागतात ना, म्हणजे गावातली माणसं कायमची राहतात युट्यूब वरती, असली नसली तरी ध्यान झालं की बघायचं माणसांना.
असली नसली तरी.
हा नाही भारी का नाही सिस्टीम? पहिले व्हिडिओ काढाय माणसं पैसे घ्यायचे, आता फुकट भेटते सगळं.
ते
सगळ्यात आधी आपण बसलो असतो तर त्या चांगल्या जागा बसलो असतो का
वर
हा
नाही?
आम्ही तुम्ही ज्याला कामाला जातो तिथं म्हणतात ते Pandurang Waghmare कुठे येते.
हा तिथं खडं तर सगळं खडं टोचतं.
होय, सांगायचं का नाही आमच्या शेजारी होते म्हणायचं, म्हणजे हाय म्हणायचं.
आम्ही म्हटलं आमच्या शेजार राहायला.
हा
यायचंच नाही का तुला गावाकडं?
गावाकडं आता काय, गावाकडं आता तिकडं जागा बिगा घ्यायची, घरबीर बांधायचं तिकडंच मस्तपैकी. जत्राला खेत्राला यायचं इकडं.
ह्याला
कशाला ह्याला वय करायचं माग पुढे याला पण कसं.
लागतंय की अरे घरदार हे
थांबा, आता मी एक शेवटची भाकर करतो, लय बोर करत नाही. कसं आहे, पीठ आहे ना जरा थोडस जास्त मळून घ्यावं लागतं का तर भाकर थापायला
याचा रस्सा.
चांगली लागते, चव लागते भाकरीला.
चवपेक्षा थापायला हे होते. जास्त मळलं तर भाकर लगेच थापते, नाही तर मग मोडते सारखे 3 वेळा. हा थोडस आपण पाणी
पण आता दुपारच्या 3 वाजता आल्या तास तात्याला उपवास आहे, सकाळपासून काय सुद्धा खाल्लं नाही लेकरांनी, उपाशीच आहे.
उपवास आहे,
आज खायचंच नसतं चौघांनी.
तेच की, पण
6
खायचंच नसतं,
फरायचं तरी. हा,
फराळीचं करायचं पण जेवायचं नाही.
फरायचं. पण मी फरायचं पण खाल्लं नाही तर मी काय केलं माहिती आहे, थोडासा चहा पिलोय आणि काहीच नाही खाल्लं बाकी पाणी.
काहीच नाही खाल्लं मग मी तीच म्हणते की. हा, ती भाकर भाकर बघा, भावाने केली माझ्या भाकर चांगली भाजा.
बघ बघ.
हा,
ओके, झाला आपला गोळा तयार. एक रेडी दिस गोळा असा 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 थापायचा. येस, सांगतो सांगतो.
अहो एखादी कोणी आणा की खाली मांडाय.
ओके, हे पीठ घ्यायचं, असं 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 टाकायचं, असं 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 टाकायचं. जेवढा गोळा आहे ना तेवढं पीठ साईडला टाकायचं. नाही मी सांग म्हणजे जेवढा गोळ्याची ही साईज आहे ना तेवढं हे साईडून टाकायचं.
जेवढा गोळा आहे तेवढं.
झालं, चालला धप्पा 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 धप्पा.
दामाने दामाने
झाले 2 मिनिटात, की 2 पण नाही, 1 मिनिटात भाकर तयार रेडी. कसं कडेने थापलं ना आणि परत 2 हात लावायचं.
मी ना कधी बघितलं तू भाकरी केलेलं तात्या, पहिल्यांदाच बघते मी खरंच.
ही सगळी शिकवण आमच्या माऊलीची.
मी बघत होते
माऊली म्हणजे आई.
मी नांदायला गेलती.
हा ठीक आहे. आता किती पातळ पाहिजे सांगा?
अजून थोडी
नुसतं पातळच करतो भाकर.
त्याला लय नाद होता कशाचा बी.
कशाचा बी म्हणजे भाकरी ह्याचा ह्याचा त्याचा करायचा. तर माणसाला कशाचा बी म्हणलं की पांडूचा का काय नाही. मी कसा पोरगा होतो सांगा मला, म्हणजे एकदम इनोसेंट.
भाकर फुगली पण तो कसली
इनोसेंट म्हणजे असा एकदम दयाळू मायाळू शांत.
मला तर सायकलीत घालून मोडला हो, मोडलं होतं त्यांनी मला डायरेक्ट.
फक्त मी एकदा लहानपणी ह्यांच्या अंगावर सायकल घातली होती. लहानपणी ह्यांच्या अंगावर सायकल, सायकल टंगड बिंगड.
हीच करत होता, मी बघत होती की.
Very good.
सग भाकर सगळ्यात गुबगुबीत झाली का नाही?
हो.
ओके ओके, भाकर उचलले.
एक भाकर घेऊन जाऊ का?
This is भाकर is.
नी तुझ्या नवऱ्याने केलेली.
होय हो. एक भाकर द्या की खायला.
थांब,
पाहिजे असेल तर हो.
पाणी टाकलेलं आहे.
पूजा तुझं नशीब भारी आहे ग, नवरा चांगला मिळाला.
पण तिला ही काय नाही, नवऱ्याची किंमत काय नाही तिला, की नवरा किती भारी आहे आपल्यासाठी, काय काय करतो. अहो तिला मी घरात काहीच करून देत नाही.
खरं काय?
हा
सगळ्या तुम्हीच करता ना?
सगळं मीच करतो. गपकी चार माणसात नाही म्हणत जाते.
सगळ्या त्यांनीच करतात. बरं हा करता.
हा ओके का? हा, तर कशा वाटल्या भाकरी नक्कीच कमेंट करून सांगा. चला बस करा तुमचं काम बघा काय बायाची काम करू काय काय ते फक्त.
पाच होय. बघितलं का? पण लय भारी भाकरी केल्या बरं का, भारी भाकरी केल्या.
हा थांब, आता मीच जातो पाणी आणायला. कसं आहे ना, हे केले असते बरं का भाकरी, पण मला दुसरे लय काम आहेत माझ्यावरती. एक तर उपाशी, मला उपास धरायला सांगितलं या, आणि मी फक्त चहा पिलोय सकाळी, पाणी पण पिलो नाही मी. मला कसं काय भूकच लागा नाही,
पाणी नाहीच आहे, भूक नाही लागणार, काम सारखं कामच आहे ना माग.
मला भूकच लागा नाही, काय माहितीये. म्हणजे तसं भूक लागली मला पण. आ करायच केलं का? अगं माझी आई
ती पूजा जेवाय बसली काय?
नाही
ते बघा तिकडं भाकर खायलाच घेऊन गेल त्या.
पूजा करायच खाते ते
ते बघा <laughs> भाकर कशाला घेऊन गेल त्या.
आता. नाही नाही ती असेल. आता मी काय करतो माहिती का, बायांना सगळ्यांना पाणी प्यायला फिल्टरचं घेऊन येतो, गागर भरून
दह्याचं एक पॅकेट आण तुला फराळ खायला.
दह्याचं पॅकेट आणू. चल शंभू, भाजी एकदा दाखव. चल भाजी भाजी भाजी.
इकडे पिवळे चाललंय भांडी धुवायचं.
चला इकडं भाजी बघ. Okay, very good very good.
आता आली इकडे टाकलं, इकडं आहे.
इकडं ही वेगवेगळं आहे ना निवत, ही येत्या साहेबाचा ना, आणि ती बोका. ओके ठीक आहे, चला चला ठीक आहे. आचार्य साहेब आहेत, मस्त करते भाजी बिजी बघूया. या सगळ्यांनी गोंधळाला. चला बाय बाय.